Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघात सायंकाळी 5 वाजेपर्यंत एकूण 63.1% मतदान झाले असून सकाळी 7 वाजल्यापासून मतदारांनी मतदानासाठी रांगा लावल्या होत्या. नवतरुण मतदारांनी तसेच वयोवृद्ध मतदारांनी आज मतदान केंद्रात येऊन मतदानाचा हक्क बजावला. आज पहिल्यांदाच आपण मतदान केलंय, काय सांगाल?
आज मी पहिल्यांदा मतदान केलं आहे. मला खूप छान वाटतं आहे. मी आज सगळ्यात फर्स्ट vote दिलं आहे माझं. मी डेमोक्रेसीमध्ये कॉन्ट्रीब्यूट करू शकले. I am very happy. Also मी सगळ्यांना सांगते की सगळ्यांनी येऊन vote करा, त्यांचा त्यांचा मतदान द्या. Thank you.
आज माझं पहिलं मतदान झालं. मला आनंद वाटतो की माझ्या एका मतदानाने शासनाचा नियम निकाल जरा बदलल्यासारखा झाला तरी आनंद आहे आणि पुढं चांगलं काय झालं तर माझ्या मतदानामुळे झालं असं मला वाटेल. आणि मतदान सगळ्यांनी करा आणि केलंच पाहिजे आणि हक्क आहे आपला आणि चांगलं आहे. धन्यवाद.
आजी, तुमचं वय काय आहे?
90.
कधीपासून मतदान करताय तुम्ही?
इंदिरा गांधीपासून.
इंदिरा गांधींच्या पासून मतदान करताय?
हो.
बरं, काय सांगाल?
हो, हा.
मतदारांना काय आव्हान कराल?
सगळ्यांनी मतदान करावं, सगळ्यांनी मतदान करावं.
धन्यवाद. आज आपण पहिल्यांदाच मतदान करताय, काय सांगाल?
या निवडणुकीमध्ये मी पहिल्यांदाच मतदान केले आहे. सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावा हेच माझे आव्हान आहे.
धन्यवाद. आज आपण पहिल्यांदाच मतदान करताय, काय वाटते?
काय नाही, देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे आणि मतदान हे सगळ्यांचा हक्क आहे, ते सगळ्यांनी बजावला पाहिजे. सगळ्यांनी 100% मतदान करावं.
धन्यवाद.
Thank you.
मी पहिल्यांदाच मतदान केलेलं आहे. तुम्ही पण सर्वांनी मतदान केलं पाहिजे. मी लोकशाहीच्या ह्याच्यामध्ये सामील झालेले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.